I News.
Baglan तालुक्यातील दगडी साकोरे गावातील गावरान जमिनीची मोजणी करून ती सरकार जमा व्हावी व त्या ठिकाणी ग्रामपंचायत मार्फत विविध विकास कामे करून गावाचा विकास करावा या मागणीसाठी baglan तहसीलच्या आवारात दगडी साकोरे गावातील महिला व नागरिक उपोषणाला बसले आहेत. दगडी साकोरे हे गाव गट क्रमांक 114 मध्ये वसलेले असून या परिसरातील शेतकरी गावातील ग्रामपंचायतीला कोणतीही विकास कार्य करू देत नाहीत. ग्रामस्थांनी भूमापन कार्यालयाकडे 114-1 आणि 114-9ची मोजणी करून सरकार जमा करावी व त्यानुसार ग्रामपंचायतीला गाव विकासाची सर्व कामे करण्यासाठी परवानगी द्यावी अशी मागणी घेऊन ग्रामस्थ तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसले आहेत.
आम्ही दगडी साकोडे गावालगत गट नंबर 114ची जी जमीन आहे, सरकारी गट नंबर येतो, त्या गट नंबरवर आपल्या गावातील काही शेतकरी आहेत, त्यांनी शेती करण्याचं काम अतिक्रम आणलेलं आहे आणि त्या गटाची मोजणी आम्ही आणली होती. परंतु त्या माणसांनी काय केलं की मोजणीवाल्यांना अर्ज दिले आणि ते अर्ज देऊन मोजणीचं थकीत काम केलेलं आहे आणि ते मोजणीचं काम थकीत केलेलं आहे. त्याच्यामुळं आम्हाला मोजणीवाले भूमी अभिलेखवाल्यांनी डायरेक्ट आम्हाला सांगितले की मोजणी होणार नाही, कारण की तुमचा अर्ज तिथं येऊन पडलेला आहे, त्याच्यामुळं तुमच्या गावाची मोजणी होणार नाही. त्या कारणास्तव आम्ही या तहसील कार्यालयासमोर आम्ही उपोषण केलेले आहे की कारण गावाचा कुठलाही विकास काम होत नाही, त्या कारणाने आम्ही हा उपोषणाचा कार्यक्रम राबवलेला आहे.
I News.